ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक 10 मधील अनेक विकास कामे मार्गी, उर्वरित कामेही लवकरच मार्गी लागतील. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये केंद्रीय मंत्री रामदास आठवले, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ व ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांच्या सहकार्यातून व दिवंगत नेते विवेक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली प्रभागातील अनेक विकास कामे मार्गी लागली असून उर्वरित कामेही लवकरच मार्गी लागतील, असे प्रतिपादन माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी केले.
प्रभागातील रतनशील नगर येथे तत्कालीन नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या निधीतून गटर बांधकाम करण्याच्या कामाचा शुभारंभ आज परिसरातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे म्हणाले की, महानगरपालिकेच्या गत 5 वर्षाच्या कालावधीत विविध विभागाच्या निधीतून प्रभागातील लाईट, पाणी पुरवठा, पाईपलाईन, ड्रेनेज, गटारी, रस्ते, नवीन शौचालय, उद्याने, देवालयांचे सुशोभीकरण, चौकाचे नामकरण व सुशोभीकरण, पेव्हिंग ब्लॉक यासह अनेक विकास कामे करण्यात आली. अद्याप अनेक कामे मंजूर करण्यात आलेली असून सदरची कामे लवकरच चालू करण्यात येणार आहेत. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या सहकार्यातून प्रभागाचा सर्वांगीण विकास हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून मी काम करीत आहे. यापुढेही काम करत राहू. यावेळी अमित शहा, राकेश त्रिवेदी, क्रांती पटेल, रितेश शेठ, रमेश दौडा, शैलेश पाटील, दामाजी पटेल, मनीषभाई कोठारी, अरुण आठवले, सुनील झंवर, स्वच्छता निरीक्षक अंजली कुदळे, देवानंद कांबळे, गणपती चौडीकर, तानाजी वाघमारे, मुकादम गजानन शेंगे, मुकादम विष्णू ऐवळे, युवा नेते प्रफुल्ल ठोकळे, राकेश भनकट्टे, ऋषिकेश बनसोडे, स्वप्नील कांबळे, सागर पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. अनिल वडर यांनी आभार मानले. स्थानिक नागरिकांकडून जगन्नाथ ठोकळे यांचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.